हॅलो. अहो, राम राम, राम राम. बोला. नाही बा. नाही, थोडं काम असल्यामुळं नाही येणं झालं हो. त्या दिवशी लावला होता फोन मी तुम्हाला. हो, गेलतो मी त्यांच्या इकडं. हो, त्यांना ते चांगलं वाटलं सगळं. हो ना, हो ना, हो ना. नाही, तुम्ही सांगितलं तसंच बोललो मी, सर्व सर्व तसंच बोललो, काय हरकत नाही. हो, मग तुमच्याकडं जमीन आहे किती पण? हां, तीनच ना? हां, मी म्हटलं बा 3 एकर जमीन आहे, मुलगा खाजगी कंपनीमध्ये सर्व्हिस करतो. हां, आणि दोघं भाऊ आहेत. दुसऱ्याचं लग्न झालेलं आहे म्हटलं, त्याचं वैयक्तिक दुकान वगैरे, तो अलग राहतो, त्याचं काही नाही, पण 3 एकर जमीन आहे म्हटलं. हो. हो, नाही, पाहू म्हटले ते. पण ते मुलीची आई जरा शहाणी होती. ते म्हणले 3 एकरावर कसं जमल, 3 एकरावर नाही चालत. आणि ती खाजगी नोकरी आहे का? सरकारी नोकरी असली तर द्यायची आम्हाला, 5-6 एकर जमीन पाहिजेत. असं ते बरंच काही सांगू राहिली. मला जरा त्या मुलीच्या आईचा जरा शिष्टपणा वाटला मला. हो. पण मी नंतर बोललो मी त्यांना, म्हटलं तुम्ही पहिली गोष्ट एक तर विचार करा, तुमच्या मुलीला शेतातलं काम येते का? ते म्हणजे आमच्या मुलीचं काही शेतातलं काही काम केलेलं नाही, काय नाही. आणि म्हणलं मग जमीन कशाला बघता? म्हणलं उद्या नवरा मेल्याच्या नंतर तिला ती इकून खाता याच्यासाठी जमीन बघता का म्हणलं तुम्ही? नाही, नाही. हे पहा, आपल्याला कसं आहे, आपल्याला जोडायचं येते, तोडायचं येत नाही. आपण जे बोलू ते स्पष्ट बोलू. हो, मी तेच म्हणलं की आता काही काही लोक काय करायलेत, जमिनी पाहायला प्रॉपर्टी किती आहे, काय आहे, किती, म्हणजे तो जर नवरा एखादा ॲक्सिडेंटमध्ये जर मरण पावला तर येईल तर पहिल्या वावराचं काही काम येत नाही. आणि मग ती ती जमीन पूर्ण विकून खायची, हेच तर सगळे लोकांचे लक्ष आहे सध्या. हो ना. अहो, मी म्हटलं 3 एकर जमीन आहे, ही भाग्यानं भेटायली तुम्हाला, हीच घ्या. काही दिवसानं निव्वळ गुंठ्यावर काम येणार आहे. नवरदेवाच्या घरी किती गुंठे जमीन आहे? 2 गुंठे जमीन जरी असली तरी ते काही दिवसानं पोरगी देतील 2 गुंठ्यावर.
कारण जमीन ही कमी होत चालली आणि माणसं वाढत चालली. आता माझ्या डोळ्यादेखत पाहतो, एका एका घराघरात 100-200 एकर जमीन आहे. ते 10-10 एकरावर, 5-5 एकरावर आलेत. काही काही विकून टाकल्यात, विकायला लागलेत. हो ना, मी हे सगळ्या गोष्टी बोलून दाखवलं त्यांना. मग ते म्हणले, बापा, म्हणलं सरकारी नौकरी काय आपल्या बापाच्या घरची आहे का? अहो, सरकारी नोकरी जरी असली तर कोणाला मिळणार आहे? जो शिकल त्याला नोकरी मिळल, जो शिकणारच नाही त्याला नोकरी काय कोण देणार आहे? अरे कितीक लोक आहेत ना अशी घरी पडीत नोकरीसाठी. हो ना. हो, नाही, बोलल्याच्या नंतर मग ते तिचे बाबाही बोलू लागले, नाही, 2-3 एकर जमीन ठीक आहे म्हणे बा, पण काहीतरी मुलगा शिकेल का? आता मी म्हणलो, बघा, खाजगी कंपनीत काम करतो, मग 30-30 एक हजार रुपये पगार आहे. तुमच्या 3 एकरात तर ते तेवढं उत्पन्न होत नाही म्हणलं. महिन्यात 30,000 रुपये यायला लागलेत ना. 12 त्रिक 36, 3.5 लाख रुपये तर एका वर्षाचे कमवायला लागलात. 3 एकरात तर तेवढं होत नाही. हो. नाही, नाही, ते सांगतो म्हटले मला. हा, सांगतील ना मग. हो. त्याला सगळ्या समजून झाले. अहो म्हणलं, भाग्य कुठं आली ती जुळवून घ्या. कुठं नवरदेव भेटेना, खाजग्या नोकरीवाले भेटेना, जुळवून घ्या ना तुम्ही. काय फिकट तुम्हाला? सरकारी नोकरीवाला तर कुठं सापडणार आहे? एक आहे म्हणलं सरकारी नोकरीवाला, देता का म्हणलं तुम्ही इतके लांब? ते म्हणले लय लांब होते ते. म्हणलं मग ढुंगणाजवळ कुठं सापडणार आहे तुम्हाला लगेच जवळच? काहीही बोलायचं म्हणलं तुम्ही. <laughs> हो ना, हो ना. <laughs> नाही, नाही, तसं नाही बोललो मी. <laughs> तसं नाही, तसं नाही, तसं नाही बोललो. तसं बोलल्यावर तर काय आहे, ते साखर पाणी भेटलं नुसतं आपल्याला. <laughs> हो, पाहतो म्हणले, सांगतो म्हटले ते. ठीक आहे, येई त्याचा फोन मी कळवतो तुम्हाला. हो, ठीक आहे, ठीक आहे. हो. कोणतं? नाही, नाही, नाही. तिकडं मग फोनच केला नाही. त्या दिवशी लग्नात आलते ना ते पाहुणे. हां, लग्नात आले, त्यांना बोललो मी तसं. इकडचं हो का तिकडचं हो, कोणी इकडचं का होईना आपल्याला काय. पण ही मुलगी चांगली आहे, चांगली मुलगी आहे. BSc agri. हो, BSc ॲग्रीला आहे. नाही, ती जर म्हणली बा तू शहरामध्ये जर राहत असेल तर आपली पण इच्छा आहे नोकरीची करायची, जर पुढं करायचं काम पडलं तर. हो. बरं, ठीक आहे, कॉल यायला लागला याच्यावर. हो, सांगतील ते, मी तुम्हाला करू, मला फोन करतीलच ते. चालेल, ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, नमस्कार, नमस्कार.